हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. अपेक्षा करते की तुम्ही खूप छान आणि आनंदात असाल. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आतुरता चिमुकल्या पावलांची, नटखट कान्हा की गोंडस परी असे म्हणत आम्ही सुद्धा डोहाळे जेवण म्हणजेच ओटी भरण या कार्यक्रमाच्या तयारीला लागलो होतो आणि बघता बघता एक वर्ष पूर्ण झाले याला. डोहाळे जेवणामध्ये आता ट्रेंड आहे आई आणि बाबा अशी टॅग लावण्याची आपल्या ड्रेस किंवा साडीवरती. तर तेच म्हटलं आपण घरी तयार करूया. त्याच्यासाठी मी इथे दोन हेअरचे क्लिप जे मिळतात बघा लहान मुलांसाठी, तर ते घेतलेले आहेत. आणि साडीचा जो ब्लाऊज पीस असतो तर त्याच्यावरती एक आई आणि बाबा असं लिहिलं होतं पेनाने. आणि त्याच्यानंतर जे मण्यांची माळ मिळते तर मी ते काय केलं, छोटे छोटे कट केले आणि जे मी नावं लिहून घेतली होती बाबा आणि आई असं, तर तिथे बारीक त्या त्या साईजचे कट करून तिथे फेविकॉल जो मिळतो कपड्यासाठीचा जो फेविकॉल मिळतो तर ते मी तिथे चिटकवत होते. तुमच्या इथे पण जर असं काही फंक्शन वगैरे असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान दिसतं ते लावल्यानंतर. आणि माझं हे सगळं काम चालू असताना आमचा उत्कर्ष म्हणजे माझ्या मोठ्या दीदीचा मुलगा तो कॅमेरा घेऊन शूट करत होता, त्याच्यामुळे हा इतका हलतोय कॅमेरा जो तुम्ही बघताय. पण त्याची धडपड चालू होती की आपण हे शूट करू माऊ आणि तुला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तू अपलोड कर, असं चालू होतं सगळं. तर बघा इथे माझा बाबा नावाचा जो टॅग आहे तो आता बनवून झालेला आहे. आणि हे जे क्लिप तुम्ही पाहिलेत तर ते आमच्या घरामध्ये सगळ्यांना मुलगी व्हावी अशीच इच्छा होती पहिल्यापासून. आणि आमच्या दोघांनाही म्हणजे मला आणि माझ्या मिस्टरांनाही असं वाटायचं की आपल्याला मुलगी व्हावी. त्यासाठी मी दोन हेअर क्लिपच घेतले होते. म्हटलं की चला वेगळं काहीतरी करूया. नेहमी खूप लोकं मोरपीसचे जे टॅग मिळतात ते लावतात, पण मी म्हटलं थोडंसं आपण तयार करूया जे छान वाटेल लावल्यानंतर, म्हणून मी इथे हेअर क्लिप घेतले होते. आणि आई आणि बाबाचे टॅग मी घरीच तयार केले, कारण साहित्य सगळं होतं. छोटी बहीण, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तिचं आरीवर्कचा पण कोर्स झालेला आहे आणि टेलरिंगचं म्हणजे सगळंच ती ब्लाऊज, ड्रेस, जे काही फॅन्सी ड्रेसेस वगैरे असते ते सगळे व्यवस्थित शिवते. तर त्याच्यामुळे सामान तर सगळं तिच्याकडे होतं आणि वेळ पण होता त्याच्या त्याच्यामुळे मग मी घरीच ते तयार करण्यासाठी घेतलं आणि ते बनवून इतकं सुंदर झालेलं आहे बघा, एवढं छान ते दिसत होतं. तुमच्या घरी पण जर असं कोणाचा कार्यक्रम असेल आणि जर तुम्हाला आवड असेल, टाईम असेल तर हे एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान वाटतं केल्यानंतर. माझं हे सगळं काम चालू असताना एकीकडे बहीण माझी माझं ब्लाऊज डिझाईन करत होती. म्हणजेच तिचं आरीवर्कचं जे काम त्या ब्लाऊजवरती करायचं होतं तर ते सगळं तिचं एका साईडला चालू होतं आणि माझं ते टॅगचं काम चालू होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर आता फंक्शनमध्ये आम्ही हे सगळं वेअर केल्यानंतर कसं दिसतंय बाळाचे आई आणि बाबा हे कसे दिसत आहेत हे आता तुम्ही मला सांगा. ही जी ज्वेलरी तुम्ही बघताय ना, ही सुद्धा हँडमेडच आहे बरं का, फक्त ती मी तयार केलेली नाही आहे. माझ्या छोट्या बहिणीची जी फ्रेंड आहे दक्षता, तिने ती तयार केलेली होती. व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी म्हटलं, नटखट कान्हा की गोंडस परी, त्याचप्रमाणे एका गोंडस परीचा जन्म आमच्या घरी झाला आणि आम्ही देखील तिला लाडाने परी असंच म्हणतो. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि हो, नेक्स्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मॅटर्निटी शूटसाठी आपण जे ॲक्सेसरीज वापरतो ते सुद्धा मी घरी तयार केले होते, तर तो व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करेल. तोपर्यंत चॅनलला असेच कनेक्ट राहा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अजून एक अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.